नमस्कार मित्रांनो, आज आपण मराठी इंडस्ट्रीतून चर्चेत आलेल्या एका खास अपडेटबद्दल बोलणार आहोत. ठरलं तर मग फेम अभिनेता चैतन्य सरदेशपांडे पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. कारण दुसरं काही नाही तर त्याने शेअर केलेल्या काही खास फोटोंमुळे. चैतन्य नुकतेच सोशल मीडियावर एका मैत्रिणीसोबत काही सुंदर फोटो टाकले आहेत. दोघेही एकमेकांकडे हसत बघत आहेत आणि फोटोमध्ये त्यांची केमिस्ट्री अप्रतिम दिसते. पण सगळ्यात जास्त लोकांचं लक्ष वेधून घेतलंय म्हणजे त्यांचं कॅप्शन. कॅप्शनमध्ये चैतन्य म्हणतो, ती फक्त त्याची चांगली मैत्रीण आहे, पण आता चाहते मानायला तयार नाहीत. कॉमेंट्समध्ये सगळेजण एकच प्रश्न विचारतात, दोघांची केमिस्ट्री एवढी सुंदर दिसते, पण तुम्ही दोघं खरंच फक्त मित्र आहात का? चैतन्य मात्र पुन्हा स्पष्ट केले आहे, ही माझी गर्लफ्रेंड नाही, फक्त एक स्पेशल फ्रेंड आहे. मात्र फोटोंमधील त्यांची बॉन्डिंग पाहून सोशल मीडियावर चर्चा मात्र जोरात रंगली आहे. जर तुम्हाला अशा मराठी सेलिब्रिटी अपडेट आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.